नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज आहे बालक दिवस, तर हॅपी children's day mamma. तिला तर माहीत नाही children's Day म्हणजे काय, पण विश करणं आपलं कर्तव्य आहे, तर मी हिला विश केली आणि हॅपी children's Day म्हण. तर मंडळी, आज आहे children's Day आणि जे माझी यूट्यूब फॅमिली आहे, ताई दादा, त्यांना सगळ्यांना मुलं असतीलच आणि आहेत, तर त्या सगळ्या मुलांना माझ्याकडून आणि अद्दूकडून चिल्ड्रन्स डेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्या पिल्लांना खूप खूप साऱ्या बालक दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजचा <clears throat> vlog आहे ना सकाळीच चालू झाला आहे आणि आज आहे ना बिलकुल बरं वाटत नाही. सर्दीमुळे नाक बंद झालं आहे आणि सर्दीमुळे असं वाटत आहे नाक तर बंद झालंच, त्याच्यासोबत डोळे आणि कानही बंद झालेत असं वाटत आहे, कारण की डोळ्यातून पाणी येत आहे आणि कान वगैरे असं आवाज आल्यासारखं होतं ना, सर्दी झालं तर तसं होत आहे. तर बिलकुल बरं वाटत नाही आहे. बरं म्हणजे तब्येत बरी आहे, पण ह्या सर्दीमुळे थोडं इरिटेट होत आहे आणि अद्दूला पण खूप से सर्दी झाली आहे. तर सध्या आहे ना घरेलूच इलाज चालू आहे, कारण की मध्ये तर खूप सारे खोकला आणि सर्दीचे जे औषध होते त्याची न्यूज तुम्ही ऐकलेच असणार. तर प्लीज ज्यांना ज्यांना लहान बाळ आहे ना त्यांना एक रिक्वेस्ट आहे, प्लीज त्यांना खोकल्याचे औषध तरी देऊ नका. खोकला असेल तर शहद शहदमध्ये थोडंसं हळद भाजून तव्यावर भाजून गरम करून देतात ते वगैरे, किंवा शहदानी <clears throat> खोकला थोडा आराम होतो, असं काहीतरी घरेलू उपाय करा. असं काहीतरी घरेलू उपाय करा. पण ज्या औषधीने जे इन्सिडंट झालं होतं ना ते डॉक्टरांनी सजेस्ट केलेलं होतं, तरी पण ते इन्सिडंट झालं म्हणजे काही ना काही असणारच. म्हणून मी अद्दूला आहे ना डॉक्टरांकडे, हिला पण होता खोकला, पण मी डॉक्टरांकडे नेलेलं नव्हतं त्यावेळेस, कारण की खरंच खूप भीती मनात आली होती. आणि यवतमाळमध्ये एक दोन केसेस झाले होते खोकल्याच्या औषधामुळे, म्हणजे कफ सिरप जे असतं त्याच्यामुळे एक दगावला गेला होता बा बाळ, म्हणजे लहानच होतं, मला वाटते दोन तीन वर्षाचं काहीतरी होतं असेल. तर भीती वाटते ना असं सगळे न्यूज ऐकल्यावर, आणि खूप सारे केसेस पण बघितले असाल, ही न्यूज सगळ्यांना माहीत असेल, कोणीच नाही की असं माहीत नाही. तर प्लीज तुमच्याकडे जर लहान बाळ असेल तर सध्या तरी त्याला खोकल्याचे औषध किंवा सर्दीच्या औषधाने एका एक किंवा दोन मुलांचा किंवा मुलींचा मृत्यू झाला असंही ऐकलेलं, म्हणून मला आता भीती वाटते डॉक्टरांकडे घेऊन जायला. तर मी तर सध्या नेणार नाही, घरेलूच उपाय सध्या चालू आहे. तुम्ही घरेलू उपाय म्हणत असाल तर आपला ओवा असतो ना, तव्यावर थोडंसं भाजून खमंग वास येईपर्यंत तो एका सुतीच्या कापडात बांधून आपल्या बाळाला म्हणजे वास घ्यायला देऊ शकता. म्हणजे सेकंदाला मिनिटाला त्याच्या नाकाजवळ जाऊन एक दोन सेकंद त्याला वास घे म्हटलं तरी तो बेटर आहे, त्याच्यानी आराम होते सर्दी. कारण की अदूला मी आज तसंच करणार आहे. गे काल सायंकाळी आहे ना तिला घरी म्हणतात ना वाफारा दिला होता, जे आपलं छोट्या बेबीचं विक्स डब्बी असते वॅपोरब, त्याच्याने मी वाफारा दिला होता. आणि एक मेडिकलमध्ये एक गोळी भेटते वाफाऱ्याची, ती पण पाण्यात टाकली होती. छान उकळतं पाणी घ्यायचं, तुळशीचं पान टाकायचं त्यात. आणि तुमच्याकडे जर लिंबूचं झाड वगैरे असेल तर लिंबूचं झाड झाडाची पानंसुद्धा टाकायची. आणि थोडंसं आपल्या छोट्या बेबीचं वॅपोरब असते ना, छोट्या बाळाला देत असाल तर वॅपोरब घ्यायचं. जर तुम्ही मोठे घेत असाल तर तुमच्याकडे बाम असते आपली, ती बाम बामची डब्बी असते, ती थोडंसं बाम वापरायचं आणि छान मस्त वाफारा घ्यायचा, तो बेटर असतो. तर असं सगळं सर्दीमु सर्दीमुळे अशी काळजी घ्या तुमच्या मुलांची, कारण की सध्या सगळीकडेच वातावरण थंड थंड आहे, तर सगळ्यांना कप सि कप सिरप देण्याऐवजी असं थोडंसं घरेलू उपाय करा. तर मी आता अद्दूला तर तसंच करणार आहे. Happy children's day सगळ्यांना, बालक दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या ताई आणि दादांना. प्लीज म्हण ना, सगळ्या ताई आणि दादांना. आवाज थोडंसं जोराचं वाढा, त्यांना आवाज नाही जाणार ना. सगळ्या ताई आणि दादांना Happy children's Day, God bless you all. <laughs> पादे त्यांना सगळ्यांना असं पादे. अद्दूकडून सगळ्यांना हॅपी children's Day wish केला अद्दूने. हो ना, चला आता आपण बाकीची कामं आवरूयात.